जय महाराष्ट्र. मी प्रदीप कृष्णनाथ ठाकूर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पनवेल विधानसभा समन्वयक आहे. आज जिल्हा प्रमुख शिरीष घरत साहेब यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहानं आमच्या पनवेल नगरीमध्ये साजरा होत आहे. जिल्हा प्रमुख यांच्याविषयी जर सांगायचे झाले तर जिल्हा प्रमुख हे एकदम मनमिळावू असे स्वभावाचे आहेत आणि जिथपासनं जिल्हा प्रमुख यांनी जिल्हा प्रमुख पदाची धुरा हातामध्ये घेतल्यापासून जो कामांचा धडाडा या पनवेल नगरीमध्ये लावलेला आहे, त्याचा प्रत्यय आता येणाऱ्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. आणि जो काही लीड होता BJPवाल्यांचा, तो लीड या येणाऱ्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये 100% कमी करण्याचं काम जिल्हा प्रमुख शिरीष घरत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी पूर्णपणे कसोटीने काम केलेले आहे. त्याच्यामुळे तो लीड कमी होणारच आहे. आणि जिल्हा प्रमुख असे आहेत की त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून जवळजवळ शहरी आणि ग्रामीण भागामध्ये 15 ते 16 करोड रुपयाची कामं केलेली आहेत. त्या अल्पावधीतला काम मी त्यांचा जोगाडण्यासारखा आहे. आणि कोविड कालामध्ये गरजू लोकांना बरीचशा प्रकारे अन्नदानाच्या, जेवणाच्या माध्यमांशी बऱ्याच अशा मदत केलेल्या आहेत जिल्हा प्रमुखांनी. आणि येणाऱ्या उज्ज्वल त्यांच्या भवितव्यासाठी येणाऱ्या आता आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना पनवेलचे आमदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. भावी आमदार होणारच, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तिलमात्र शंका नाही. आणि त्यांना त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर माताराणी त्यांच्या या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू देत आणि त्यांना दीर्घायुष्य मिळू दे, हेच मी त्याला माताराणी चरणा पुनश्च एकदा नम्र असे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.